नमस्कार, मी भारती, अन्विका स्वादमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खरपूस तीळ लावलेली बाजरीची भाकरी. चला रेसिपीला सुरुवात करूया.
खरपूस बाजरीची तीळ लावलेली भाकरी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पाणी, बाजरीचे पीठ, तीळ, मीठ. हे साहित्य आपल्याला खरपूस बाजरीची भाकरी बनवण्यासाठी लागणार आहे. चला आपण भाकरी बनवूया. इथे आपण परातीत एक वाटी बाजरीचे पीठ घेतलेले आहे. परातीत पीठ, पाण्यात मीठ. बघा कसं सारखेपणा शब्दांमध्ये दिसतोय. असे सारखेपणाने आपल्याला हे बाजरीचे पीठ मळून घ्यायचे आहे. बाजरीचे पीठ मळताना आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून पीठ आधी एकत्र करून घ्यायचे. जास्त पाणी टाकायचे नाही, नाहीतर पीठ खूप पातळ होण्याची शक्यता असते किंवा पीठ खूप पातळ होते. त्यामुळे थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळायचे. जसं आपण म्हटलो, परातीत पीठ पाण्यात मीठ, असा सारखेपणा त्या शब्दांमध्ये आहे. असं सारखेपणाने आपल्याला हे बाजरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ जेवढं तुम्ही छान मळाल तेवढी तुमची भाकरी खूप गोल गरगरीत अशी होईल. असं छान आपल्याला हे बाजरीचं पीठ एकजीव करून छान मळून घ्यायचं आहे. इथे आपले पीठ छान एकजीव झालेलं आहे. आता आपण पिठाचा छान गोळा तयार करू. इथे आपले पीठ छान एकजीव करून झालेले आहे. याचा छान असा गोळा तयार करून आपल्याला हातावर असे पीठ घेऊन छान असे गोलाकार असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला हातावर पिठाचा. आणि आता आपल्याला भाकर करायला घ्यायची. भाकर करण्याच्या अगोदर आपल्याला खाली थोडेसे बाजरीचे पीठ टाकून घ्यायचे. हा गोळा त्यावर ठेवून आपल्याला एका हाताने अशी भाकर थापायला सुरुवात करायची आहे. प्रथम आपल्याला एका हाताने भाकर थापायची आहे. हाताला थोडे वाटले तर थोडेसे बाजरीचे पीठ लावून घ्यायचं. भाकर थोडी मोठी झाली की आपल्याला दोन्ही हाताने भाकर छान गोल गोल फिरवायची आहे.
इथे आपल्याला भाकर छान दोन हातांनी अशी छान गोल फिरवून घ्यायची आहे आणि गोलाकार अशी भाकर आपल्याला करायची. हाताच्या बोटांनी आपल्याला भाकर ही छान गोलाकार अशी फिरवायची आहे. बघा इथे छान गोल गरगरीत अशी भाकर आणि एका हाताने छान भाकरीला असा गोलाकार शेप द्यायचा आहे. इथे छान आपली गोल गरगरीत अशी भाकरी तयार झालेली आहे. यावर आता आपण तीळ टाकून घेऊया. यावर आपल्याला छान तीळ टाकून घ्यायचे आहे आणि असे छान दाबून घ्यायचे आहे, म्हणजे ते छान भाकरीमध्ये जातील आणि भाकर आपली छान खरपूस अशी होईल. आता ही भाकर आपण तव्यावर टाकूया. खालची बाजू वरची बाजू ही तव्यावर खाली गेली पाहिजे आणि खालची बाजू ही वरती आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला भाकर ही तव्यावर टाकायची आहे. इथे भाकर छान तव्यावर टाकलेली आहे. आता भाकरीला वरून आपल्याला छान पाणी लावून घ्यायचे. सगळ्या बाजूंनी आपल्याला भाकरीला पाणी लावायचं आहे. हे पाणी थोडंसं सुकलं की आपल्याला भाकर पलटी करायची आहे. पाणी छान कोरडे झाले. आता आपण भाकर पलटी करूया. भाकर पलटी केल्यानंतर मीडियम हीटवर भाकर भाजायची, म्हणजे ती छान खरपूस भाजते. भाकर ही बघा आपली छान अशी खरपूस खालच्या बाजूने देखील भाजलेली आहे. आता आपण गॅसवर तवा बाजूला ठेवून आपल्याला ही भाकर गॅसवर भाजून घ्यायची आहे. कमी गॅसवर ही भाकर आपल्याला छान तव्यावर खरपूस अशी भाजून घ्यायची. गॅस हा कमी ठेवायचा आहे आणि भाकर छान आपल्याला भाजायची आहे. इथे बघा छान खरपूस अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. ही भाकरी तुम्ही भोगीच्या भाजीसोबत खाऊ शकता. भाकरी ठेवताना जाळी असलेल्या टोपलीत ठेवा, म्हणजे भाकरी छान खरपूस व खमंग राहील, तिला घाम येणार नाही.
अशाच तुमच्या आवडीच्या व चटकदार रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.